Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
आहोत आणि गोमाता ही आमची माता आहे आणि आम्ही काही त्यासाठी नाही, पण शेतकरी लोक जर जनावरं पाळतात, त्यांचं कुणाचं शिंग मोडतं, कोण आजारी पडतं, काही कारणं असतात, त्याच्यासाठी ती विकली जातात. त्यासाठी ही जर लोक निघाली तर त्यांच्यावर अन्याय होऊन ती जनावरांच्या गाड्या पकडल्या जातात. भाकड जनावरं जरी असली तरी त्यांच्यावर अन्याय करून त्यांच्या पैशाची लयलूट करतात, त्यांना त्यांच्यावर केसेस होतात.
आमच्या कुरवाडी एक PI होता चिलावर साहेब म्हणून, कोण कुठली मुंबईची दोन गोरक्षक आली रात्री 11 वाजता, मोबाईल 11 2 वाजता आली पापनस गावात आणि PSI आणि ती पोलीस आणि ती दोन गोरक्षक त्यांनी आली आणि तिथल्या रात्री 2 वाजता 17 जर्श्या गायी त्यांनी त्या ताब्यात घेतल्या आणि त्या ह्याच्या माळावर आणून सोडल्या महेश गावच्या. आणि दुसऱ्या दिवशी त्या गायी कुठं लंपास केला त्याचा अजून तपास नाही. पोलीस आणि गोरक्षक मिळून हा काळा धंदा करते. आणि जरशा गाई कुठल्या कलमात नेल्या की तुम्ही कत्तरखान्याला न्यायच्या नाही, त्यांनी विकायच्या नाही त्या व्यापाऱ्यांनी. देशी गाय आमची बी माता आहे. नरेंद्र मोदीचं आम्ही स्वागत करतो, त्यांनी तो आता कायदा लागू केला. पण जरशा गाई, म्हशी जी बारका आणून दे त्यांना कापू द्या ना, विकू द्या ना. आम्ही पिकवतोय, आम्ही जरशा गाई जन्माला घालणार, आम्ही त्या अंतुले सांभाळणार, बाकड जनावर आम्ही सांभाळणार. आणि तुमचा कुठं आला गोरक्ष धर्म कुठं काय? जरशा गाईचा काय तुमचा संबंध आहे? लय किळा आलाय सरकारला हे गोरक्षकचा. तर आम्हाला प्रत्येक गायला 1 लाख रुपये अनुदान द्या बाकड जनावराला, आम्ही तयार आहे. पण हे असं गोरक्षकाच्या आड सरकारनं अशी चुकीची धोरण आखली नाही पाहिजे ती.
सोलापुरात आज गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी पशुपालक, शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी मूक मोर्चा काढला. हा मोर्चा मूक असला तरी मोर्चेकऱ्यांनी घोषणा फलक आणि समारोप सभेत आपला तीव्र संताप व्यक्त केला. शेतकरी आणि पशुपालकांच्या समस्यांकडे शासनाचे दुर्लक्ष, पशुधन संरक्षणासाठी अपुऱ्या योजना आणि इतर सामाजिक प्रश्नांवर या मोर्चाद्वारे प्रकाश टाकण्यात आला. सकाळी 11:30 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात झाली. हजारो शेतकरी, पशुपालक, कुरेशी समाज आणि सामाजिक कार्यकर्ते यात सहभागी झाले. गोरक्षण छावण्यातील जनावरांची आकडेवारी जाहीर करा, गोरक्षक ही भक्षक है, अद्ययावत स्लॉटर हाऊसची निर्मिती करा, गोवंश हत्येतील जाचक अटी रद्द करा अशा आशयाचे फलक हाती धरून मोर्चेकऱ्यांनी शांततेत आपला निषेध नोंदवला.
समारोप सभेत वक्त्यांनी शासनाच्या धोरणांवर टीका करताना गोरक्षकांचा अतिरेक, शेतकरी, पशुपालक आणि खाटीक समाजावर होणारा अन्याय, पशुपालकांना आर्थिक सहाय्य, गोरक्षकांवर कायदेशीर कडक कारवाई यांसारख्या मागण्या तातडीने पूर्ण करण्याची मागणी केली. या मोर्चाने संपूर्ण राज्याचे लक्ष वेधले असून शेतकरी, कुरेशी समाज आणि पशुपालकांच्या प्रश्नांना व्यापक समर्थन मिळत आहे. गोरक्षकांकडून रस्त्यावर वाहने अडवली जाण्याच्या वाढत्या घटनांवरून पशुपालकांमध्ये संताप वाढत आहे. भाकड जनावरे विकणाऱ्यांवर गोरक्षकांकडून होणारे हल्ले याविरोधात तीव्र संतापही व्यक्त करण्यात आला. मोर्चानंतर झालेल्या सभेत अनेकांनी हा मुद्दा उपस्थित करत प्रश्न केला, गोरक्षकांना गाड्या अडवण्याचा अधिकार कोणी दिला? मूक मोर्चाचे आयोजन गोरक्षकांच्या कथित मनमानी कारवायांविरोधात करण्यात आले होते. यावेळी सभेत बोलताना अनेकांनी गोरक्षकांच्या कृतींमुळे सामान्य नागरिकांना होणारा त्रास आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित केला. सामाजिक कार्यकर्त्यांनी यावेळी गोरक्षकांच्या कारवायांमुळे सामाजिक सलोखा धोक्यात येत असल्याची भीती व्यक्त केली. एकंदरीत अशा घटनांमुळे समाजात तणाव निर्माण होतो. प्रशासनाने यावर तातडीने उपाययोजना करावी असा सूर या मोर्चाच्या निमित्ताने पाहावयास मिळाला. याप्रसंगी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. मूक मोर्चाच्या निमित्ताने जवळजवळ सर्वच विरोधी पक्षांचे नेते एकाच मंचावर दिसून आले. शेतकरी, कुरेशी समाज आणि पशुपालकांच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी या नेत्यांनी एकजुटीने सहभाग घेतला. आंदोलनात सहभागी होणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी पाण्याच्या बाटल्यांची व्यवस्था करण्यात आली होती. समारोपाच्या सभेत संबोधित करताना निमंत्रक सुबोध वाघमोडे यांनी प्रास्ताविक केले. या मोर्चात माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, सीटूचे प्रदेश महासचिव एम. एच. शेख, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष वारिस कुडले, शहर काजी सय्यद अमजद अली काजी, रियाज हुंडेकरी, एम. डी. शेख, मौलाना हरीश शेख, फारुख शाब्दी, नलिनीताई कलबुर्गी, मतीन बागवान, अय्यूब कुरेशी, जुबेर कुरेशी, राजू कुरेशी, बबलू गायकवाड, प्रवीण सोनवणे, मच्छिंद्र लोकेकर, जमीर शेख, राम गायकवाड, हसीब नदाफ, विजय रणदिवे, युवराज पवार, विविध पक्षाचे नेते, शेतकरी, पशुपालक आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ये देश को भी बचाने की ताकत है हमारे कुरैशी समाज के देश की. अदानी अंबानी के ताबे में दे रहे हैं. वो मुकेश अंबानी का बेटा बोलता है, मैं जनावर को पालता हूं. अरे मुकेश अंबानी, तुझे पालने का है, महाराष्ट्र में 1.5 करोड़ भाकड़ जनावर है, संभाल, तेरी हिम्मत है क्या संभाल? हा ऐतिहासिक मोर्चा आहे. या राज्यातल्या बजरंग दलाला, विश्व हिंदू परिषदेला, भारतीय जनता पक्षाच्या पुढाऱ्याला गायला माता म्हणता, मग या राज्यामध्ये भाकड जनावर मरू लागलेले आहेत, हाडे झालेले आहेत. तुम्ही म्हणता गोशाळा आहे, महाराष्ट्रामध्ये गोशाळेमध्ये किती जनावर आहेत याचा तपास काढा. राज्यामध्ये विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. मुंबईच्या हायकोर्टाने सांगितलं ते कबूतरखाना बंद करा, दाना द्यायचं बंद करा. जैन समाज आला लढ्यात. आता कोल्हापूरमध्ये हत्ती करता लोक रडू लागले, मग कुरेशी समाज काय करावं सांगा आम्हाला. हम सिर्फ भाकड़ जनावर का, जो जनावर किसानों को आधी रोटी देता है, बच्चों का शादी को ये भाकड़ जनावर का उपयोग होता है, आज वो 10,000 में बिक रहा है, केरल में 40,000 रेट है. तो ये मुख्यमंत्री में ध्यान रखकर निर्णय लेना, नहीं तो महाराष्ट्र में हम हिंदू, मुस्लिम, दलित, आदिवासी सब एक हो गए तो तुम्हारा कुछ भी चलने वाला नहीं. वो दिन मत आने दो, ताबड़तोड़ इंसाफ दो.
ये सरकार से हम लोग यही मांगनी कर रहे हैं कि ये जो शेतकरी हैं, जो आज पूरे राज्य में आप देख सकते हैं कि शेतकरी आत्महत्या कितनी हो रही है, तो मेरा सरकार से ये सवाल है कि शेतकरी ये जो काला कानून लाए हैं, जिसमें जो भाकड़ जानवर है उसको भी काटने से मनाही हो रही है, उनके ट्रांसपोर्टेशन पे प्रॉब्लम हो रहा है, ये जो गौ रक्षक के नाम पर गुंडागर्दी हो रही है, तो इसकी वजह से शेतकरी पीड़ित है. और हम लोग यही चाहते हैं कि सरकार ये काला कानून वापस ले ताकि और शेतकरियों की हत्या ना हो.
एक मिनिट, एक मिनिट हा, थांबा. नाही नाही, तुम्ही फक्त बोला. आज आगे एक मिनिट हा.
शंकर कुलकर्णी. हा, ते कारण आम्ही एक 30,000ला एक बैल घेतला होता. घेतल्यावर काय ना आता सध्या काय ना मूळ सोडून खाली पडली. खाली पडल्यावर मग त्याला बैल काय करायचं आता? विकूनच आता का नाही तुम्हाला, पण विकल्यावर ते का ना 1000ला द्या, 2000ला द्या असं म्हणते ती. मग त्याचा दिले सगळी भागाच नाही. हा, म्हणून तरच आम्ही काय ना आता
आपण शेतकऱ्या जगायचं कसं? 30,000 नुकसान झालं, कोण देणार भरून?
कोण देणार कोण?
आत्महत्या करायची वेळ आली की.
हा, असं झालं.
30,000 नुकसान शेतकऱ्याला भरणं शक्य आहे का?
काय कुठं देत ते? कोण देत नाही का नाही सरकार?
आमदार सारखे अधिकारी आहे का? ते आमची आई आहे. गोमाताला बंदी राहू द्या. जर्शी मसर त्याला आपल्या शासनाने परवानगी देऊन चालू करावं.
चालू करा.
हा, गोमाता बंद, गोमातेला बंदी राहू द्या. हा, गोमाता भारताची हिंदू आई आहे, हिंदू माता आहे, तिला बंदी राहू द्या. पण जर्शी कोंड, जर्शी भाकड मसर, किती काय भाकड जनावर आहे ती शेतकऱ्याला पाळणं शक्य नाही. ती जनावर प्रशासनानं दखल देऊन चालू करावं.
कुठून देणार मग?
शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे का मोर्चाला आज?
शेतकऱ्याचा 100% पाठिंबा आहे.
हा.
ठीक आहे.